शुभ सकाळ सखींनो. आज बनवूया आपण बघा हे जाड हरभरे असतात ना व्हाईट, यापासून वेगळी भजी. आता हे रात्री मी भिजून घेतलेले आहे रात्रभर. आता मी कुकरमध्ये हे वाफून घेणार आहे. थोडेसेच झाले पाहिजे, फार शिजवायचे नाही आहे. हे चणे आपण वाफून घेतले, असे थोडेसे शिजलेले, एकदम गाळ नाही आहे, थोडेसे कडक असले पाहिजे. आता यामध्ये आपण बेसन पीठ टाकूया थोडं आणि कॉर्नफ्लॉवर एक पोह्याचे 2-2 चम्मच एवढं टाकलेलं आहे. थोडा गरम मसाला, लाल तिखट, हळद, धने पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपण मिक्स करूया. यामध्ये थोडंसं किंचित पाणी टाकायचं, फार टाकायचं नाही. लसूण आणि जिरं टाकायचं थोडं. बघा असं घट्ट ठेवायचं आहे, पातळ नाही करायचं. तेल ठेवलं कढईमध्ये, तापलेलं आहे. बघा असे मोकळे मोकळे टाकायचे एक एक दाणा. छान लालसर होऊ देऊ. बघा छान लाल झाले. आता हे काढून घेऊ आपण. बघा आपली भजी तयार आहे. यावरती कांदा टाकूया थोडासा बारीक चिरून आणि कोथिंबीर. तुम्ही बनवा, ट्राय करा आणि सबस्क्राईब करा.